आपल्या अल्पवयीन बहिणीने घरातून पळ काढल्यामुळे डिप्रेशनमध्ये गेलेल्या तरुणाने मित्राच्या रूममध्ये जाऊन चाकूने गळा चिरून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र यावेळी त्याचा मित्र त्याला वाचवण्यासाठी धावला. या झटापटीमध्ये त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या तरुणाच्या गळावर चाकूचे घाव बसल्यामुळे त्याचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. ही घटना नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत बिरगाव येथील पर्ल्स हेरिटेज बिल्डिंगमध्ये घडली असून पोलिसांनी या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून आरोपी तरुणाला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. शुभम प्रमोद करवडे वयवर्ष 25 असे मृत तरुणाचे नाव असून तो इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. मृतक शुभम हा अमरावतीचा रहिवासी आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिरगाव परिसरामधील कान्हा सेलिब्रेशनच्या मागे असलेल्या पल्स हेरिटेज बिल्डिंगमध्ये गुरुवारी रात्री उशिरा ही घटना घडली. याच खोलीत त्याचा भाऊ मनीष करवडे देखील राहतो. तो एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करतो. आरोपी रोहित हा त्याचा मित्र आहे. रोहितची 17 वर्षीय बहीण 22 जानेवारी रोजी अचानक बेपत्ता झाली. याबाबत त्याने हुडकेश्वर पोलिसांकडे तक्रारही दाखल केली होती. मात्र पोलिसात तक्रार करूनही त्याच्या बहिणीचा शोध लागलेला नाही.